महायुतीचा कोणताही आमदार विकास निधी आणल्याचे आकडे सांगतो तेव्हा मागे बसलेला लगेच कार्यकर्ता कॅल्क्युलेटर काढतो. आता शिंदखेड्याचं माहित नाही,
10, 15 का 20. त्यामुळे मागं बसलेला कार्यकर्ता लगेच कॅल्क्युलेटर काढतो, किती टक्के.
म्हणजे वर नेता सांगतो एवढे कोटी आणले, कार्यकर्ता म्हणतो म्हणजे यांनी किती टक्के आणले. ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर घाईघाईने यांनी योजनांची बरसात सुरू केली आणि मग एका दिवशी 170 175 GR निघायला सुरुवात झाली. आणि मग एवढं सगळं होऊन सुद्धा काही फरक पडना, म्हणून मग घाईघाईने एकाच योजनेवर यांचा प्रचार सुरू झाला. आपल्याला सगळ्यांना माहितीये, माझ्या माता भगिनींना माहितीये, लोकसभेला मतांची झाली कडकी, तवा विधानसभेला यांना बहीण झाली लाडकी. पण त्या माझ्या माता भगिनी इतक्या हुशार आहेत का त्यांनाही माहितीये, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? आठवतं ना 15 लाख, विसरू नका. कारण भारतीय जनता पक्षाचा जो काय जाहीरनामा आला, काल परवा तो बाबा आला होता इकडं दोंडाईच्या मध्ये बाबा आला होता, त्यांनी जाहीरनामा प्रकाशित केलाय. याच माननीय केंद्रीय गृहमंत्र्यांनी 2014ला सांगितलं होतं 15 लाख अकाउंट मध्ये येणार, आणि त्याच माननीय गृहमंत्र्यांनी, केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहा यांनी निवडणुकीनंतर तुमच्या तोंडावर सांगितलं होतं, वो तो सिर्फ चुनावी जुमला था. माननीय अमितभाई शहांना कदाचित ठाऊक नसेल, महाराष्ट्रातल्या माणसाची मेमरी लई शार्प आहे आणि त्यामुळे तुम्ही तेव्हा सांगितलं होतं वो चुनावी जुमला था. आता जेव्हा जाहीरनामा अमितभाई शहांनी सांगितला त्यानंतर लोकांनी ठरवलं ये तो चुनावी जुमला आहे. आणि त्यामुळे चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई, बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई. इसलिए दादा भाई भाऊ, इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके, आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. बाबांना गमतीचा भाग सोडून द्या, पण याच्या पलीकडे जाऊन कशासाठी हे सरकार तयार झालं होतं? दोन पक्ष फोडले, चिन्ह पळवली, नावं पळवली, सरकार स्थापन करण्यात आलं. पण हे सरकार स्थापन झाल्यानंतर नेमकं माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या नशिबात काय आलं, माता भगिनीच्या नशिबात काय आलं, तरुणाच्या नशिबात काय आलं हे पाहणं जास्त गरजेचं महत्वाचं आहे. माझ्या माता भगिनीच्या नशिबात काय आलं तर दर महिन्याला 1000 माता भगिनी बेपत्ता होत आहेत. एकीकडे लाडकी बहीण म्हणायचं पण तीच बहीण सुरक्षित नाही. तिकडे बदलापुरात 3-3.5 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार होतो आणि तिच्या आईला, गरोदर असलेल्या आईला केस दाखल करण्यासाठी 16 तास पोलीस स्टेशन मध्ये बसावं लागतं. माता बहिणींच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे. जे गृहमंत्री येणार आहेत ना परवा शिंदखेड्यामध्ये, त्यांना आवर्जून सांगा, नाही नाही महाराष्ट्राची, त्यांना आवर्जून सांगा की जर 240 दिवसांमध्ये 250 बलात्काराच्या घटना नागपूरमध्ये घडत असतील तर माझी माता भगिनी सुरक्षित कसे असेल? माझ्या तरुणाची परिस्थिती काय आहे? म्हणजे दिल्लीतून गोबू गोबू वाजलं का माना डोलवणाऱ्या नंदी बैलाचं सरकार म्हणजे भाजपाचं सरकार, म्हणजे महायुतीचं सरकार आहे. म्हणजे या तरुणांच्या नशिबात असताना वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, 5.5 लाख कोटीची गुंतवणूक केली, 5 ते 6 लाख तरुणांच्या हातातला रोजगार गेला. माझ्या शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे? कपाशीला भाव मिळायला लागला का भारतीय जनता पक्षवाले ऑस्ट्रेलियावरून कापूस आयात करतात. सोयाबीनला भाव मिळायला लागला की घाईघाईने सोयाबीन आयात केली जाते. टमाट्याला भाव मिळायला लागला की नेपाळहून टोमॅटो आयात केलो. कांद्याला भाव मिळायला लागला की कांद्याची निर्यात बंदी केली जाते. आणि जेव्हा भारतीय जनता पक्षवाले येतील तेव्हा त्यांना विचारा, कशासाठी दोन पक्ष फोडले, कशासाठी चिन्ह पळवली. आज महाराष्ट्रातला शेतकरी दररोज 8 शेतकरी आत्महत्या करतायत. महिन्याला 200 शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय. 200 शेतकऱ्याची पोरं अनाथ होत आहेत. जर ही परिस्थिती असेल तर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही नेत्यांनी मत मागण्याआधी याचं उत्तर द्यावं की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे सांगितलं होतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपण शेतकऱ्याची काय परिस्थिती निर्माण केली. आणि जी परिस्थिती सिंदखेडा मतदारसंघात आहे, म्हणजे जाती जातीत, धर्माधर्मात द्वेष पसरवायचा. मगाशी कामराज भाऊसाहेबांनी सांगितलं शिवस्वराज्य यात्रा येणार होती. कामराज भाऊसाहेब कसं असतं, देवाच्या मनात असते. फटका पडायचा तो कवा पडणार हे देवाच्या मनात असते. आणि देवानी तारीख आजची 14 नोव्हेंबरच ठरवली होती आणि त्यामुळं ती सुबुद्धी सुचली, दुर्बुद्धी सुचली आणि दोंडाईच्याला तसली गोष्ट केली. परत निवडणुकीच्या तोंडावर कोणतरी काहीतरी करायला जाईल. पण लक्षात ठेवा, जेव्हा निवडणुकीच्या तोंडावर कोणतरी काहीतरी करायला जाईल तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा. एक किस्सा सांगतो. एक हिंदू मित्र होता, एक मुसलमान मित्र होता. दोघं रस्त्याने निघालं तर रस्त्याच्या एका बाजूला मंदिर होतं, दुसऱ्या बाजूला मस्जिद होती. हिंदू मित्र कुठं जाईल? मंदिरात. मुसलमान मित्र कुठं जाईल? मस्जिदमध्ये. दोघांचं काही चुकलं? काय नाही. दुसऱ्या दिवशी दोघं परत सकाळी निघाली. वेळ दुपारची होती, सकाळी नाश्ता केला नव्हता, पोटात कावळे कोकलत होते, ऊन मी म्हणत होतं रणरणत ऊन होतं. दोघं रस्त्याने निघाले, एका बाजूला मंदिर होतं, एका बाजूला मस्जिद होती आणि समोर जेवणाचं हॉटेल होतं. दोघं आधी कुठं जातील? भावानं तुमच्या या उत्तरात खरी मेथ आहे. पोटातल्या आगीला जात कळत नाही, धर्म कळत नाही आणि त्या भाकरीला कुठली जात कुठलाही धर्म लावू नका. आणि ही जर पोटाची आग भरायची असेल, पोटाची खळगी भरायची असतील तर माझ्या युवकाच्या हाताला काम आणि त्याच्या कामाला दाम मिळाला पाहिजे. 20 वर्ष आमदारकी उभवून जर सिंदखेडा मतदारसंघामध्ये रोजगार आले नसतील तर आता आमदारकीची भाकरी फिरवायची वेळ आली, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता भारतीय जनता पक्षवाले येतील आवर्जून परत सांगतील, बटेंगे तो कटेंगे. हा सांगतील ना? म्हणजे मी ज्ञानेश्वर आबा असतील, कामराज भाऊसाहेब असतील, तुमच्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेन. मानाचा मुजरा या लोकांना. मी माझं माझ्यासाठी याच्या पलीकडे जाऊन ही सगळी मंडळी एक झाली की सिंदखेडा मतदारसंघाच्या व्यापक हितासाठी एक भूमिका घेतली पाहिजे आणि म्हणून तुम्हाला प्रत्येकाला मानाचा मुजरा. आणि म्हणून जेव्हा शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आहेत, कारण शिवसेना तर शिवसैनिकाची तर परिस्थिती अशी असते की शिवसैनिक उगाच सहसा पेटत नाही आणि एकदा का पेटला तर कोणाच्या बापाच्याने तो विझत नाही. कारण महाराष्ट्राची संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती आहे की वार करायचा तर तो छातीवर करायचा असतो. पण जेव्हा भारतीय जनता पक्षानं हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेची शिवसेना फोडली तेव्हा उद्धव साहेब ठाकरे हे रणांगणात नव्हते, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते, मानेच्या खाली संवेदना नव्हत्या आणि अशा वेळी पाठीत वार केला आणि याचा सल प्रत्येक शिवसैनिकाच्या मनात आहे. आणि जेव्हा वार पाठीवर होतो ना तेव्हा जखम काळजाला होते आणि ही जखम देणारा भारतीय जनता पक्ष आहे हे विसरू नका. आणि आता परत नवीन यंत्र घेऊन आले, विकासाच्या गप्पा मारून काही होईना. मग लाडकी बहीण आणण्याचा प्रयत्न केला तर तिघांची तोंड तीन दिशेला.
माननीय म्हणजे एक फुल दोन आपचं सरकार आहे तर मुख्यमंत्री म्हणतात माझी लाडकी बहीण, गुलाबी जॅकेटवाले म्हणतात वेगळंच, आणि ते परवा येणारे ते हाताची घडी घालून म्हटलं लाडका देवा भाऊ, कोणालाच कळलं नाही योजना कोणाची, भाऊ नेमका कंचा. आणि मग नवीन यंत्र निघालं, नवीन यांनी कल्पना काढली, बटेंगे तो कटेंगे. येऊन कोण सांगतंय? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. हा, त्यांना सांगा तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला आमच्याकडे येतोय आणि आम्हाला येऊन तुम्ही शिकवताय महाराष्ट्राने कसं राहायचं. म्हणजे ज्या महाराष्ट्राची संस्कृती आहे बचेंगे तो और भी लढेंगे, ही आमची संस्कृती आहे. त्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगा की बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज तुमच्या गंगा यमुने काठच्या भुसभुशीत मातीत उगवत असल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे, हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे. इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीच्या 16 अलुतेदारांना 12 बलुतेदारांना एकत्र करून स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. आणि म्हणून सांगतो मित्रांनो, ही निवडणूक हा महाराष्ट्र धर्म टिकवण्याची निवडणूक आहे. दिल्लीत बसलेले गुजरातचे नेते गिधाडासारखं बघतायत महाराष्ट्राकडं. इथे येणारे जे कोणी भारतीय जनता पक्षाचे नेते येतील ना, सगळ्या कळसूत्री बावल्या आहेत. दिल्लीतल्या त्यांच्या नेत्यांनी गुबू गुबू वाजलं की यांना उठावं लागतंय, यांना बसावं लागतंय. खरं आहे का खोटं आहे? आणि मग हे दिल्लीतले नेते महाराष्ट्राकडे गिधाडासारखं बघतायत की महाराष्ट्र 50 खोक्यात विकला जातो का, महाराष्ट्र ईडी सीबीआय इन्कम टॅक्सच्या दबावानं गुडघ्यावर बसतो का? आणि हीच परिस्थिती झाली होती. या सगळ्यांनी महाराष्ट्राला झुकवण्याचा जो प्रयत्न केला त्या महाराष्ट्राला आता दाखवून द्यायची वेळ आली आहे. देशाचं लक्ष लागलंय महाराष्ट्राच्या निवडणुकीकडं आणि आपल्याला दाखवून द्यायचंय महाराष्ट्र हा झुकत नाही, महाराष्ट्र हा विकला जात नाही, महाराष्ट्र हा स्वाभिमानानं लढतो आणि लढून जिंकून दाखवतो. आणि त्यासाठीच तुम्हाला कळकळीची विनंती, ही निवडणूक ती आहे. शिंदखेडा मतदारसंघाचे तुमचे जे काही प्रश्न असतील, म्हणजे या माणसाला तुम्हाला जो उमेदवार दिलाय संदीप दादांच्या रूपानं, फार बारकाईने सांगतो, पवार साहेबांच्या काळजातला माणूस पवार साहेबांनी तुम्हाला उमेदवार म्हणून दिलाय. आणि त्यामुळे शिंदखेडा मतदारसंघाकडे स्वतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, लक्षात ठेवा, 20 तारखेला मतदानाला जेव्हा बाहेर पडाल तेव्हा आपला बाप पाठवा.
तो बाप आठवा ज्या बापानं डोक्यावर सावलीसाठी छप्पर तयार केलेलं असतं. तो बाप आठवा ज्यांना आधारासाठी भिंती उभ्या केल्या असतात. तो बाप आठवा ज्यांना हाडाची काडं केलेली असतात. तो बाप आठवा ज्याने रक्ताचं पाणी केलेलं असतं. तो बाप आठवा ज्यानं पोराला सुखाची सावली मिळावी म्हणून शर्टाखाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं, पण पोराला सुखाची सावली देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तोच बाप आयुष्याच्या संध्याकाळी अंगणात जेव्हा बसलेला असतो तेव्हा मागून अख्खच्या अख्खं घर काढून नेलं जातं. जर बाप आयुष्याच्या संध्याकाळी अंगणात बसला असेल, अख्खच्या अख्खं घर काढून नेलं तर बापाला काय वाटत? सगळी मेहनत, सगळी स्वप्न, सगळा इतिहास एका क्षणात पुसला जात असेल तर बापाला काय वाटेल? हेच वाटलं होतं 2 जुलै 2023 ला, जेव्हा या भारतीय जनता पक्षवाल्यांनी आदरणीय पवार साहेबांकडून त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह, त्यांचे नेते सगळं काढून घेतलं होतं. आणि म्हणूनच सांगतो भावांनो, ही लढाई आपल्या त्या बापाची आहे. आयुष्याच्या संध्याकाळी बापाला हरताना बघायचं नसतं, बापाला आपल्याला जिंकवायचंय आणि त्यासाठी तुतारी वाजवणाऱ्या माणसाला विजयी करायचंय. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत. तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरेंना मत. आणि नियतीने काय संकेत द्यावाय संदीप दादा तुम्हाला, म्हणजे मगापासून सगळ्या अन्यायाचा उल्लेख झाला, मगापासून सगळ्या अत्याचाराचा उल्लेख झाला. आणि जेव्हा हा अन्याय, अत्याचार याची परिसीमा होते तेव्हा आपली संस्कृती आहे ही सिंदखेड्याची भोळी जनता. ही सिंदखेड्याची जरी जनता भोळी असली तरी ती भोळ्या शंकरासारखी आहे. अन्याय आणि अत्याचाराचा अतिरेक झाला, आता तिसरा डोळा उघडायची वेळ आलेली आहे. आणि संदीप दादा, हाच तुमचा 3 नंबरचा संकेत आहे. त्यामुळे एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती आहे की 20 तारखेला ईव्हीएम वर वरून तिसरा नंबर तुतारी वाजवणारा माणूस, तुतारी अशी वाजली पाहिजे की शिंदखेड्यातल्या दहशतीच्या कमळाची पाकळी पाकळी झडली पाहिजे. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
दोंडाईच्याचे माजी नगराध्यक्ष आदरणीय नानाभाऊ मराठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचे ठरवलेले आहे. मी कोल्हे साहेबांना विनंती करतो की त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश द्यायचा आहे. नानाभाऊंचं खूप खूप स्वागत. बोल बोल.
यानंतर थोडं पक्ष प्रवेश होणार आहे. 2 मिनिट थांबायचं, थांबायचं, सगळे थांबायचं आहे. अनिल रावसाहेब पवार, भारतीय जनता पार्टी किसान मोर्चा तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष यांचा प्रवेश होईल.